संसदेने मंजूर केलेल्या आणि विरोधी पक्षांच्या निषेधादरम्यान कायदा बनलेल्या वक्फ दुरुस्ती कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय आजपासून सुनावणी सुरू करणार आहे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालील तीन न्यायाधीशांचे खंडपीठ या प्रकरणाची सुनावणी करतील वक्फ कायद्यानुसार सुमारे त्रहत्तर याचिका दाखिल ऑल इंडिया मजली से इतहादुल मुस्लिमीन से प्रमुख अजदुद्दीन ओवेसी असोसिएशन फॉर द प्रोटेक्शन ऑफ सिविल राइट्स से अर्शद मदनी सह अनेकांनी याचिका दाखल केल्या आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने आतापर्यंत दहा याचिका सूचीबद्ध केल्या आहेत या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयात अनेक नवीन याचिका दाखल करण्यात आल्या आहेत ज्या अद्याप सूचीबद्ध नाही या प्रकरणात केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले आहे आणि कोणताही आदेश देण्यापूर्वी प्रकरणाची सुनावणी करण्याची विनंती केली होती प्रत्यक्षात सुनावणीशिवाय कोणताही आदेश दिला जाऊ नये यासाठी पक्षाकडून उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात रीट दाखल केली जाते केंद्र सरकारने अलीकडेच वक्फ सुधारणा कायदा अधिसूचित केला होता ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जमीयत उलेमा द्रविड मुन्नेत्र काँग्रेस खासदार प्रतापगडी आणि मोहम्मद जावेद हे इतर प्रमुख याचिकाकर्ते आहेत जमियत उलमा हिंदने सात एप्रिलला याचिका, याचिका दाखल केली होती सात एप्रिल रोजी सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली कंडिठाने जमियत उलेमा एहिंदचे प्रतिनिधित्व करणारे वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांना आश्वासन दिले की ते याचिका सूचीबद्ध करण्याचा विचार करतील दुसरीकडे ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने वक्फ कायद्याविरुद्ध एक नवीन मोहीम सुरू केली आहे ज्याला वक्फ बचाव अभियान असे नाव देण्यात आले आहे या मोहिमेचा पहिला टप्पा एकूण सत्याऐंशी दिवस चालेल ते अकरा एप्रिल पासून सुरू झाले आहे आणि सात जुलैपर्यंत सुरू राहील यासोबतच वक्फ कायद्याच्या निषेधार्थ एक कोटी लोकांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या जातील त्यानंतर पुढील रणनीती ठरवली जाईल